अ, नमस्कार प्रेक्षक हो, मी आज पाथर्डी तालुक्यातील खरवंडी कासार या ठिकाणी आलेलो आहे आणि ही माझी मुलगीच आहे. तर तिने जे गणेश उत्सव असतो ते या गणेश उत्सवामध्ये बारा महिन्यात आपले जे सण असतात ते कशा प्रकारे साजरे केले जातात याची ती प्रॉपरली माहिती देत आहे. आपण तिच्याच तोंडून तिने कसं बनवलं का आणि तिला कुठून सुचलं हे आपण तिच्याकडनं जाणून घेऊया. नाव सांग तुझं.
नमस्कार, मी समिक्षा शिवगजे स्वागत करते तुमचं आमच्या घरच्या श्री गणेश देखाव्यामध्ये. यावर्षीचा आमचा जो बाप्पा आहे तो मूषकवर विराजमान आहे आणि आम्ही यावर्षी जी थीम ठेवली आहे किंवा जो देखावा साकारला आहे तो म्हणजे मराठी सण आणि मराठी परंपरेचा आहे, ज्यामध्ये बारा महिन्यात मराठी माणूस मराठी सण कशा प्रकारे साजरा करतो हे दाखवण्याचा मी छोटासा प्रयत्न केला आहे. ज्यामध्ये वापरले गेलेले जे काही प्रतिकृती म्हणून वापरले गेलेले जे स्टॅच्यूज आहेत ते हो मी हँडमेड स्वतः घरी बनवलेले आहेत आणि मोस्ट ऑफ the वस्तू ज्या वापरल्या आहेत त्या इको फ्रेंडली वापरण्याचा मी होता होईल तेवढा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे पर्यावरण पूरक आणि कलेला साजेसं असा आमचा आजचा हा देखावा आहे, जो तो आम्ही तुम्हाला दाखवणारच आहे आम्ही कशा प्रकारे बारा महिन्यांचे बारा सण आणि ज्यामध्ये कले कलेला किती ओतप्रोत आम्ही होता होईल तेवढं रेखाटण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ठीक.
तर आपण पाहूयात आपले बारा महिन्यांचे बारा सण. मराठी वर्षाची सुरुवात चैत्र महिन्याने आणि चैत्र महिन्याची सुरुवात झाली गुढीपाडव्याने. तर इथे आम्ही एक मराठी कुटुंब कशा पद्धतीने गुढीपाडवा साजरा करतं ते दाखवण्याचा केलेला हा प्रयत्न आहे. त्यानंतर अ इथे साजरी केली जाते ती म्हणजे वटपौर्णिमा. या सुवासिनी दाखवल्या आहेत. वडाभोवती वड सध्या थोडा वाळलाय पण त्याभोवती त्या सात फेरे वगैरे घेत आहेत. त्यानंतर आषाढ महिन्यात आलेली आषाढी एकादशी, ज्यामध्ये आपला पायी दिंडी सोहळा दाखवला आहे आणि विठुरायाचे दर्शन घेताना ही मंडळी दाखवली गेली आहे. नंतर श्रावण सुरू होतो. मग श्रावणात येणारा पंचमीचा सण नागपंचमी, ज्यामध्ये अ नागदेवतेचे पूजन केले जात आहे, वारूळ वगैरे दाखवले आहे आणि नागपंचमी म्हटलं की झोका झोका खेळणारी मुलगी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मग नंतर श्रावण, श्रावणामध्ये अ दुसरा सण येतो तो म्हणजे रक्षाबंधनाचा. मग इथे बहीण आणि भाऊ ही बहीण भावाला राखी बांधतो आहे, भाऊ बहिणीसाठी भेटवस्तू घेऊन आला आहे. मग नंतर श्रीकृष्ण जन्माष्टमी, हे श्रीकृष्णाचं दही वगैरे या पाळण्यामध्ये श्रीकृष्णाला ठेवलं जाणार आहे आणि मग जन्माष्टमी होणार आहे. नंतर महाराष्ट्रातील महत्वाचा सण बैलपोळा, ज्यामध्ये शेतकरी कुटुंब शेतकरी बैलांना घेऊन त्यांची पूजा करतायत, नैवेद्य वगैरे दाखवतायत, अशा पद्धतीने बैलपोळा दाखवला गेला आहे. मग नंतर भाद्रपद मध्ये येणारा गणेशोत्सव अगदी थाटामाटात महाराष्ट्रात साजरा होतो. मग इथे आरती वगैरे, गणपतीची स्थापना केलेली आहे, मंडळातले लोक आरतीसाठी आलेले आहेत. मग त्यानंतर गणपती उत्सव झाल्यानंतर विजयादशमी, नवरात्र, गरबा, रास, दांडिया. तर इथे हे गरबा दांडिया खेळणारे लोक हे विजयादशमीला वाहन पूजन, सरस्वती पूजन, घटस्थापना, आपट्यांची पाने हे सगळं दाखवण्याचा हा प्रयत्न आहे. आणि विजयादशमी झाल्यानंतर दिवाळीची चाहूल. मग दिवाळीमध्ये वसुबारस म्हणजे गायीची पूजा, मग नंतर लक्ष्मी पूजन, फटाके, आकाश दिवा, मग घरांना रांगोळ्या, रोषणाई वगैरे. मग दिवाळीचा पाडवा, ज्यामध्ये एक हजबंड वाईफ दाखवले आहेत, त्यांचं औक्षण करून ते तिला सोन्याचे दागिने गिफ्ट देत आहे. मग भाऊबीज दाखवली आहे. मग हे दिवाळीचे मिठाई वगैरे दाखवलं आहे. मग दिवाळीनंतर आली ती मकर संक्रांत. यामध्ये हे पतंग वगैरे, हे मकर संक्रांतीचं खाद्य म्हणजे तीळ, गूळ, साखर तीळ आणि हे पतंग उडवणारा मुलगा आणि हे तिळव्याचे दागिने स्पेशली फोकस. मग त्यानंतर मकर संक्रांतीनंतर येते ती होळी. इथे पुरणपोळी दाखवायची विसरलीये, पण आपण होळी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि होळी नंतर लगेचच रंगपंचमी, ज्यामध्ये ह्या पिचकरी, हे रंगपंचमी खेळणारे मुलं, हे रंग वगैरे हे सगळं दाखवलं आहे. आणि शेवटी येते ती महाशिवरात्री, ज्यामध्ये एक महिला अ महादेवाची पूजा करत आहे असं दाखवलं गेलं आहे. अशा पद्धतीने आम्ही हे बारा महिन्यांचे बारा सण रेखाटले आहेत.
तर अशा प्रकारे पहा, कुणाला कसा छंद असतो आणि कुणाला कशाचं वेड असतं. तर माझ्या मुलीला हे स्टॅच्यू बनवण्याचं आणि ते आपल्या अ, स्वतःच्या कर्तृत्वानं, स्वतःच्या बुद्धीनं आणि होता होईल तो अ, जशाच तसे दाखवण्याचा तिने एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. जर आपल्यालाही असाच हा व्हिडिओ पाहून जर आपल्या मुलांनाही जर असंच काहीतरी करायचं करावंसं वाटलं अ, तर त्यातून नक्की तिने जी केलेली ही कलाकृती आहे यासाठी गावातील अ, जो व्यापारी वर्ग आहे आणि अ, तिचे जे शिक्षक आहेत तर त्या शिक्षकांनी येऊन अगदी तोंड भरून या ठिकाणी कौतुक केलेलं आहे. आणि तिची ही बातमी जशी जशी बाहेर पसरली तसे तसे न- महालक्ष्मी अ, लक्ष्मी जे बसवल्या गौराई, त्या गौराईच्या निमित्तानं ज्या ज्या महिला घरी आल्या हळदी कुंकवासाठी तर त्यांनी अख्ख्या गावभर प्रत्येक जण या नऊ दिवसात अ, या गणपतीच्या दर्शनासाठी आणि तिने बनवलेली खास कलाकृती पाहण्यासाठी इकडे येताना दिसत होते. आणि आल्याच्या नंतर तिला प्रत्येक जण अ, आदरपूर्वक चौकशी करत होता, हा कुठला सण.